गुड मॉर्निंग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही घरी राहिलो आहे कारण की माझी तब्येत डाऊन आहे, सर्दी झालेली आहे आणि माझ्या मुलीला सुट्टी आहे. ती मला सांगते मला मॅगी बनवून द्या. कुठली तरी मॅगी आणली आहे काल तिने डीमार्टवरून. बघूया तिच्याकडनं जाणून घेऊया आणि तिला ती मॅगी बनवून दाखवतो. बघूया तिच्याकडनं जाणून घेऊया कुठली नवीन मॅगी आणली आहे ती. चैतन्य, अभ्यासाला बस.
पप्पा, मी अभ्यास नंतर करेन, पहिले मला कोरियन नूडल्स बनवून द्या ना.
काय कोरियन नूडल्स?
ही एक मॅगी आहे, टू यमी कोरियन नूडल्स. हे फक्त कोरियनमध्येच कोरियनमध्येच भेटतात असं मी ऐकलं आहे माझ्या फ्रेंडकडून, का हे लय स्पायसी असतं. मला म्हणजे ट्राय करायचं, मी कधी नाही केलं आहे. तर चांगलं असेल तर ठीक आहे, नसेल तर मी काय बोलणार नाही.
चालेल, मी बनवतो, पण खायला लागेल ना तुला स्पायसी आहे तर.
हां हां चालेल चालेल.
आणि नंतर अभ्यासाला बसायचं.
हां हां हां.
चालेल मित्रांनो, मी आता ही मॅगी बनवायला घेतोय, तुम्हाला रेसिपी दाखवतोय. चला बघूया आपण. मित्रांनो बघूया, आपण गॅस पेटवतोय.
ऐसे ही होता है, यही होता है, सही नहीं है मैंने बोला था कि सब्जियां आएंगी उसमें।
हाँ, मम्मा खा सकती है।
पाणी टाकून घेऊ.
हाँ, आइए अपने लिए कुछ और मंगा लेते हैं अपन। I need जागा सॉस।
ज्यादा सॉस क्या होता है?
ये सोया सॉस है तो मुझे जागा सॉस चाहिए।
बहुत ही बेकार होता।
आता थोडा पाणी गरम करतोय.
ऐसे ऐसे करो।
ये क्या सीखते हैं देख देख कर यार, मतलब।
एथिक्स बोल।
आर्या चल लवकर तयार हो।
No, this one only.
याच्यामध्ये बघूया काय. याच्या मला दोन पॅकेटं भेटलेत, बघू शकता. हे दोन्ही पॅकेटं बघू आपण काय, दोन्ही मिक्स करून बघू काय करतात.
ઘરેથી નીકળવાથી લઈને ઘર ચલાવવા સુધી આપણી લાઈફ.
बघू शकता पाणी उकळलेलं आहे, गरम झाला. मी जरा कमी करतो बघा. आता मी आता मॅगी टाकणार आहे. बघूया, आता आपण मॅगी टाकतोय. त्याला आपण गरम करून घेऊ जरा थोडं. आपण जशी मॅगी बनवतो मी तसंच फॉर्म्युला वापरलेला आहे. बघूया, कशी लागते पहिल्यांदा. चैतू पूर्ण खायचं आहे, लक्षात ठेव.
हा, सगळं खाईन मी.
नाही खाल्ला ना आग झाली ना तरी खायची.
मला स्पायसी लय आवडतं.
हम्म. थोडा आता गरम होऊ दे जरा त्यांना. बघू शकता उकडलेलं आहे ते. आता हे दोन पॅकेट मी ह्याच्यात टाकणार आहे. वाफ यायला लागली. बघू शकता बघा बघा आता थोडा काळपट रंग आलेला आहे. आता हा ऑइल सारखा आहे, काहीतरी पाण्यासारखा कलर. बघूया याला पण आपण कापून टाकून बघूया काहीतरी वेगळा नवीन. आता टाकून बघू हे पण मिक्स करून घेतलेला आहे मित्रांनो. जरा आता मी मिक्स केलेला आहे, फक्त एक मिनटं मी जरा सुकट ठेवलेला आहे. बघूया आपण जरा असंच ठेवून देतो जरा.
अरे आवडे.
बघा त्यात लाल तिखट अजून शेजवान चटणी टाकलेली आहे. बघा सुकलेली आहे. आता बघा बघू शकता तुम्ही. आता बनवली आहे पण ते खाल्ल्यावर समजणार आहे ते तिखट आहे का धूर सोडतोय आपल्यालाच. आता ही चैतन्य खाणार आहे. बघा तो सुकलेली आहे.
नरम झालं वाटतं ते.
बघूया आता ज- मॅगी झालेली आहे. आता खाल्ल्यावर समजेल. गॅस पण बंद झालेला आहे. आता खाल्ल्यावर समजेल काय स्टे टेस्ट आहे. चैतू सांगणार आहे आपल्याला. बघूया आता मॅगी झालेली आहे. आता चैतूकडे चाललेलो आहे. चैतू, हे घे मॅगी, बघ आता कशी बनवली आहे आणि खा आणि सांग.
जंगली रमी के चैंपियनशिप.
लय तिखट आहे मॅगी आणि नॉर्मल मॅगीसारखी नाही आहे, लय तिखट आहे.
मित्रांनो, बघितलं आहे मॅगी बनवली आणि स्पायसीच आहे आणि चैतन्याच्या जिभेला चटके बसत आहे. आता ती संपवल्याशिवाय तिला मी उठवणार नाही. बघूया. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ माझे बघत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
पाणी द्या.
का पाणी कशाला पाहिजे?
हे तिखट आहे.